पैसा हे आधुनिक जीवनातील एक महत्त्वाचे साधन आहे, जे केवळ जीवनावश्यक गरजा, अन्न, वस्त्र, निवारा पूर्ण करण्यासाठी नाही तर आर्थिक स्थिरता, शिक्षण, आरोग्य सुविधा आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी आवश्यक आहे. पैसा आत्मनिर्भरता देतो, संकटात मदत करतो आणि उत्पादकता व विकासासाठी एक विनिमय माध्यम म्हणून कार्य करतो. पैशाशिवाय या जगात कोणीही किंमत देत नाही. पैशाचे महत्त्व सांगणारा हा आजचा व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री swami samarth. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. श्रीमंत होण्यासाठी कष्टासोबत बुद्धी आणि नियोजनाची जोड लागते. नुसत्या काबड कष्टाने श्रीमंत होता आला असतं तर रोजंदारीवरचा मजूर जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असला असता. पैसा वाचवा, अडचणीच्या वेळी पैसा तुम्हाला वाचवेल. पैसा ही प्रत्येक गोष्ट नसते, पण बऱ्याच गोष्टीसाठी पैशाची आवश्यकता असते. पैसा हा खूप वाईट मालक आहे, परंतु एक उत्कृष्ट नोकर देखील आहे. एखादी व्यक्ती कशी आहे हे आपणास जाणून घ्यायचं असल्यास पैसे गेल्यावर त्याने कसे वर्तन केले हे काळजीपूर्वक पहा. पायी पायी वाचवणे म्हणजे पैसे मिळवणे आहे. जर आपण पैशामुळे एखादी समस्या सोडवू शकत असाल तर खरोखर ती समस्या नाही. आपल्याला जे आवडतं ते करा, तेव्हाच पैसा आपल्या मागे धावेल. भरपूर संपत्ती मिळवणे आणि श्रीमंत असणे यात खूप फरक आहे. आपल्या संपत्तीची खरी मोजमाप म्हणजे आपली सर्व संपत्ती गमावल्यानंतर आपण किती मौल्यवान ठरू हे आहे. आपण आपल्या पैशावर नियंत्रण मिळवावे, अन्यथा त्या अभावी आपण आपल्यावरच नियंत्रण ठेवू शकत नाही. लोक म्हणतात की पैसा आनंदाची गुरुकिल्ली नसते, परंतु मला नेहमीच असं वाटतं की आपल्याकडे पुरेसा पैसा आल्यास आपल्याकडे एक किल्ली असू शकते. कमाई करण्यापूर्वी कधीही पैसा खर्च करू नका. पैशाने साहस आकर्षित केले जाते, त्याचा पाठलाग केला जात नाही. पैशाचा अहंकार करणाऱ्यांनो, ध्यानात असू द्या, पैशामुळे बऱ्याच गोष्टी होऊ शकतात, परंतु सगळ्या नाही. बरेच लोक त्यांच्या पैशाची काळजी घेत नाहीत जोपर्यंत तो संपत नाही आणि बहुतेक वेळा वेळेच्या बाबतीतही असेच करतात. बऱ्याच लोकांना असं वाटतं की पैसे मिळवणे चांगले नाही, पण ते कसे वापरावे हे त्यांना माहीतच नसते. जिथे पैशाचा मोठ्या प्रमाणात सहभाग असतो तिथे कोणावर विश्वास ठेवणे योग्य नाही. जो तुम्हाला पैशाने आनंदित करेल असा विचार करतो त्याला कधीच पैसा मिळत नाही. पैसे आणि पैशाने खरेदी करता येणाऱ्या वस्तू असणे चांगले आहे, परंतु एकदा तपासून पाहणे देखील चांगले आहे की आपण पैशाने विकत घेऊ शकत नाही अशा वस्तू गमावल्या तर नाहीत ना? जीवनात पैशाचे खूप महत्त्व असते. ज्या प्रकारे अन्नामध्ये मिठाची देखील आवश्यकता असते, त्याचप्रकारे जीवनात पैशाची देखील आवश्यकता असते. जर कमी किंवा जास्त प्रमाणात मीठ खाणे चांगले नसते, तशाच प्रकारे आयुष्यात कमी किंवा जास्त पैसे असले तरीही जीवन चांगले दिसत नाही. माणसाच्या आयुष्यात इतके पैसे असले पाहिजेत की त्यांच्या आवश्यक गरजा नक्कीच पूर्ण करता येतील. तर तुम्हाला हा अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री swami samarth, जय जय swami samarth.